शिवसेनेचे मंत्री आणि साताऱ्याचे वरिष्ठ नेते shambhuraj desai भाजपवरती नाराज झालेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे साताऱ्यातले नेते satyajit patankar यांना नुकताच भाजपमध्ये प्रवेश देण्यात आला. एवढंच नाही तर शिवसेनेचे आमदार suhas babar यांचे प्रतिस्पर्धी vaibhav patil यांना सुद्धा भाजपने आपलंसं करून घेतलंय. त्यामुळे satara sangli पट्ट्यातील शिवसैनिक भाजपवरती चांगलेच नाराज झालेत. आपण मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री eknath shinde भेटून आपली भूमिका मांडणार असल्याचं शंभूराज म्हणाले. त्यावर आता सत्यजित पाटणकरांनीही उत्तर दिलंय. ते काय म्हणाले पाहूयात.
ह्या अडीच वर्षामध्ये, म्हणजे मागच्या अडीच वर्षामध्ये आदरणीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना आणि आता 6 महिने झाले फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत. mahayuti मध्ये काम करताना आम्ही mahayuti म्हणूनच सगळीकडं काम केलेलं आहे. ज्या ज्या जबाबदाऱ्या आमच्यावरती दिल्या मंत्री म्हणून त्या त्या जबाबदाऱ्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. मी याच्या बाबतीत मला जे काय बोलायचंय ते आदरणीय फडणवीस साहेबांजवळ आणि आदरणीय शिंदे साहेबांच्या जवळ बोलणार आहे. दोघांची भेटीसाठी मी वेळ मागितलेली आहे. मी दोघांनाही भेटून या बाबतीतलं माझं मत त्यांच्यासमोर मांडेल.
की त्यावेळेला एवढ्या मोठ्या नेत्याच्या हस्ते आपला प्रवेश झाला होता, परंतु आपण त्यानंतर त्या पक्षाला काय वागणूक दिली, आपण त्यानंतर कसं पक्ष सोडून गेला, आपण त्यानंतर सुरत मार्गी गुवाहाटीला कसे गेलात, या संदर्भात आता आपण एवढ्या मोठ्या माणसाचं नाव घेताय, एवढ्या मोठ्या नेत्याने आपला पक्ष प्रवेश केलेला होता, तर मग अशा परिस्थितीमध्ये त्या पक्षाची गद्दारी करण्याचं काय कारण होतं तुम्हाला?